ठाणे येथील हजुरी येथील मंदिरात महिलेवर बलात्कार करणाऱ्या आरोपींविरोधात सकल मराठा समाज आणि भाजपच्या लोकांनी ठाणे पोलीस आयुक्तांची भेट घेतली. संपूर्ण हिंदू समाजातील शेकडो लोकांनी सह्या करून आरोपीचा निषेध केला. आरोपींवर कडक कारवाई करून वागळे पोलीस ठाण्याचे तपास अधिकारी व निरीक्षक यांची येत्या अठ्ठेचाळीस तासात बदली न केल्यास ठाणे शहरात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. ठाण्यातील वागळे राज्य संकुलातील हजुरी परिसरात एका महिलेवर बलात्काराचा प्रयत्न करण्यात आला. महिलेने स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला असता तिने एका मंदिराची मदत घेतली. मात्र त्या मंदिरातही मुस्लिम समाजातील शेकडो लोक होते. लोकांनी आत जाऊन महिलेला बळजबरीने ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तेथे उपस्थित काही लोकांनी महिलेला बच वाचवले आणि महिलेने दिलेल्या जबाबानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला. शहजाद शेख याला हजुरी येथून अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीला जामीन मंजूर केला. सकळ हिंदू समाजाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र भाजपचे कार्यकारिणी सदस्य विजय त्रिपाठी यांनी आज ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांची भेट घेऊन एका हिंदू महिलेवर ज्या पद्धतीने मंदिरात बलात्कार करण्याचा प्रयत्न केला त्याबाबत कठोर कारवाई करण्याची विनंती केली. तसेच वागळे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व तापसी अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. समस्त हिंदू समाजाच्या वतीने संपूर्ण ठाणे शहरात घेण्यात येणार आहे. याविषयी भाजपचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि सकल हिंदू समाजाचे अध्यक्ष विजय त्रिपाठी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
आम्ही सारेजण सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते हिंदू जागरण मंचातर्फे या ठिकाणी जमलेलो आहोत. हाजुरी या ठिकाणी एका हिंदू महिलेला घरामध्ये घुसून तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. त्या महिलेने स्वतःच्या रक्षणासाठी जेव्हा बाजूच्या मंदिरामध्ये आश्रय घेतला त्यावेळेस त्या मंदिरामध्ये ह्या जिहादी प्रवृत्तीच्या शंभर दीडशे मुस्लिम समाजाच्या लोकांनी घुसून तिला मॉब लिंचिंग करायचा प्रयत्न केला, तिला बाहेर काढण्यासाठीचा प्रयत्न केला. चपला चपला घालून त्या मंदिराचं पावित्र्य हे खराब केलेलं आहे, नष्ट केलेलं आहे. इफराक सिद्दीकी नावाचा हा त्यांचा म्होरक्या आहे. त्याच्यावर दुर्दैवानं पोलीस प्रशासनाने नरमाईची भूमिका घेऊन कारवाई केलेली आहे. आमची अपेक्षा ही आहे की त्याच्यावर योग्य ते सेक्शन्स लावून धार्मिक भावना दुखावलेल्या आहेत त्या पद्धतीचे सेक्शन्स लावून त्याला अटक करण्यात यावी आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. तसंच ज्या पोलिसांनी या सगळ्या जिहादी वृत्तीला पाठीशी घातलंय त्यांच्यावर सुद्धा खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कारवाई करावी. आणि जर हे झालं नाही, पोलीस प्रशासनाने सकारात्मकरित्या आमच्याशी बोलणी केली, अठ्ठेचाळीस तासात या कारवाई करू अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. पोलीस प्रशासनाने ते आश्वासन पूर्ण करावं. जर तसं झालं नाही तर सकल हिंदू समाज हिंदू जागरण मंचाच्या नेतृत्वाखाली रस्त्यावर उतरेल आणि स्वतःच्या सन्मानाचं रक्षण करेल.
तीन दिवसापूर्वी वागळे इस्टेट हजुरी येथे एका हिंदू महिलावरती एका मुसलमान तरुणाने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. तिने ओरडा ओरडाओरड केली म्हणून ती वाचली. जेव्हा त्या महिलेने, हिंदू महिलेने स्वतःच्या आश्रयासाठी तिकडच्या मंदिरात आश्रय घेतलं, तिकडच्या हिंदू बांधवांना हा विषय सांगितलं, तर शंभर ते दीडशे मुस्लिम लोक, जिहादी मुस्लिम मुलं हे तिकडे घुसले. त्याच्यात त्यांचा नेता होता इफराक सिद्दीकी, इस्तियाक सिद्दीकी. यांनी सांगितलं की ती बाई आम्हाला दे, आम्हाला त्याच्याशी बोलायचं आहे. त्यांचा मॉब लिचिंग करण्याचा एक त्यांची टेंडन्सी होती. पण तिकडे हिंदू मुलं आपले भांडले आणि त्यांना त्या पोलीस स्टेशनला पोहोचवला. पोलीस स्टेशनला गेले असताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक व आयोग यांनी त्या मुलावरती जे कलम पाहिजे होते ते कलम लावली नाही व त्या मुलाला जामीन कशी होईल याचं पूर्ण त्यांनी लक्ष दिलं आणि दोन दिवसानंतरच तो तरुण सुटला. आज आम्ही सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, आर एस एस, हिंदू जागरण मंच असे अनेक संस्था सकल हिंदू समाज म्हणून आम्ही कमिशनरांना भेटलो. त्यांना विनंती केली आहे की हा जिहादी नेता व त्याचे मोरके जेवढे होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा, त्याला अठ्ठेचाळीस तासात अटक करावी, अन्यथा सकल हिंदू समाज हा तिकडचे राहणारे हिंदू बांधवांबरोबर आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे आम्ही अठ्ठेचाळीस तासात करू, जर नाही झालं तर आम्ही भविष्यात एक मोठा आंदोलन उभारू.